नमस्कार, मी सौ अनुराधा दीक्षित, वाडा तालुका देवगड. आपली सिंधुनगरी या चॅनेलच्या श्रावण या सदरासाठी मी माझी श्रावण संध्या ही कविता आपल्यासमोर सादर करते. श्रावण संध्या. सांज वेळी तो आला श्रावण, सांज वेळी तो आला श्रावण, चिंब भिजले तन मन माझे, मनही खुळे मग भ्रमित झाले, श्रावण की हे प्रेम तुझे. मनही खुळे मग भ्रमित झाले, श्रावण की हे प्रेम तुझे. राधेला मग मोहन बोले, राधेला मग मोहन बोले, आवडते माझी मुरली, आवडते माझी मुरली, की तिचे अधरावर असणे, सांग भावना मनातली. चिंब सरीनी दोघे भिजलो, चिंब सरीनी दोघे भिजलो, भाग्य कोणते मानावे मी. तूच सांगना, तूच सांगना मत्त क्षणांचे, कसे करू ग मूल्यांकन मी. सलज्ज राधा होय बावरी, सलज्ज राधा होय बावरी, मनोमनी ते चित्र दिसे, काय भरवसा द्यावा त्याचा, काय भरवसा द्यावा त्याचा, श्रावणची जणू कृष्ण असे. काय भरवसा द्यावा त्याचा, श्रावणची जणू कृष्ण असे. क्षणात रिमझिम फिरुनी ऊन, क्षणात रिमझिम फिरुनी ऊन, बाळ हास्य लोभस भासे, बाळ हास्य लोभस भासे, त्यातूनच स्वर्गीय सुरांची, त्यातूनच स्वर्गीय सुरांची धून मनाला लावी पिसे. ठाऊक नाही पुन्हा एकदा, ठाऊक नाही पुन्हा एकदा, श्रावण येईल दारात. ठाऊक नाही पुन्हा एकदा, श्रावण येईल दारात, सरुनी अंतर दोन मनांचे, बोलू हृदीचे हृदयात. सरुनी अंतर दोन मनांचे, बोलू हृदीचे हृदयात. सौभाग्याने जेही मिळत असे, सौभाग्याने जेही मिळत असे, मानू आनंदच त्यात. सौभाग्याने जेही मिळत असे, मानू आनंदच त्यात. जन्मोजन्मी असेच यावे, जन्मोजन्मी असेच यावे, हात गुंफुनी हातात. राधा मोहन मिलन पाहुनी, राधा मोहन मिलन पाहुनी, इंद्रधनु गगनी उमटे. राधा मोहन मिलन पाहुनी, इंद्रधनु गगनी उमटे. प्रेमी जनही सुख कल्लोळी, प्रेमी जनही सुख कल्लोळी, धावून गेले से वाटे, धावून गेले से वाटे, धावून गेले से वाटे. धन्यवाद.